अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
AKSHARAJ MEDIAच्या बातमीची ठाणे महापालिकेने घेतली दखल. खरवली आई प्रवेशद्वाराचा परिसर कचरामुक्त. ठाणे महापालिकेने खरवली आईच्या प्रवेशद्वाराजवळचा कचरा जर आज सकाळी अकरा वाजेपर्यंत उचलला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शीळ विभाग कार्यकारी अध्यक्ष गणेश मुंडे, मनसे विभाग अध्यक्ष शरद पाटील, युवा सेना दिवा शहर उपाध्यक्ष वैभव अलिमकर, सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी प्रवेशद्वाराजवळ पडलेला कचऱ्याचा ढिगारा उचलून दिवा प्रभाग समिती कार्यालयाजवळ कचरा टाकणार आणि ठाणे महापालिकेचा निषेध करणार आणि कार्यालयाजवळचा हा कचरा कोण उचलतो हे पाहणार असं अधिकाऱ्यांना कळविण्यात आलं होतं. आरोग्य विभागाचे अधिकारी, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त परदेशी आणि अभियंता संजय जाधव यांनी AKSHARAJ MEDIAच्या बातमीची दखल घेत प्रवेशद्वाराजवळचा संपूर्ण कचरा उचलण्यात आलाय. कचरा टाकणाऱ्या दुकानदार आणि व्यक्तींवर दोन दिवसात कारवाई करू असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. स्वतः कचरा उचलताना संजय जाधव अधिकारी उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.
तो कचरा आम्ही जेसीबीच्या सहाय्याने डंपरमध्ये भरून दिवा प्रभाती प्रभाग समिती कार्यालयाजवळ टाकू असे.